हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मोड आलेल्या मुगाची उसळ दाखवते आहे. तर ती पाहूया आपण कशी करायची ती. तर हे जे मूग आहेत ते मी सकाळी भिजत टाकले होते आणि रात्रीला त्याच्यातलं पाणी काढून ओल्या फडक्यामध्ये घट्ट बांधून ठेवले आणि एका पातेल्यामध्ये आणि त्याच्यावर घट्ट झाकण ठेवले. अशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी मग हे अशा पद्धतीने मोड आले. बघा किती छान मोड आले बघा. तर हे मोड आलेले जे आपले मूग आहेत ते फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीत. जर फ्रीजमध्ये ठेवून जर आपण दुसऱ्या दिवशी किंवा 2-4 तासांनी भाजी करायचं म्हटलं तर मग ती भाजी तेवढी चविष्ट होत नाही. ते मूग आहेत ना चांबट होतात, त्याच्यामुळे लगेचच भाजी करायची. आता आपण भाजी कशी करायची ती पाहूया. तर हे मोड आलेले मूग छोटी एक पातेली घेतलेली आहे. हे अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे, 1 इंच आलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि 2 मिरच्या, तिखट आवडीनुसार घ्या. नंतर 2 टोमॅटो बारीक चिरलेले आणि 2 कांदे बारीक चिरलेले, असं साहित्य घेतलं आहे. तर आता आपण पुढे पाहूया की कशी करायची. हे 5 चमचे तेल घेतलेलं आहे मी, गोडे तेल घेतले, तुम्ही कुठलंही रिफाईंड तेल घ्या. आपलं तेल गरम झालेलं आहे. 1 चमचा मोहरी टाकते, 1 चमचा जिरं, गॅस मिडियम ठेवा, हिंग, कढीपत्ता, कांदा घालूया आपण. थोडंसं मीठ घालूया कांदा शिजण्यासाठी. आता टोमॅटो घालूया. 2 मिनटं परतून घ्यायचे. आता आपल्याला याच्यात मसाले घालायचे, तेव्हा गॅस बारीक करायचा. 2 चमचे हळद, हे छोटे 2 चमचे, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मालवणी मसाला. तुमचा जर तुम्ही घरगुती जो मसाला करता तो तुम्हाला आवडतो तो तुम्ही घालू शकता. त्या मसाल्यातलं घातलेलं सबंध साहित्य चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडं झाकण ठेवतीये की कांदा आणि आपला टोमॅटो जरा मऊ होईल. आता आपण झाकण काढूया. लगेच बघा कांदा कसा मऊ होतो. आणि अजून जास्तीची काळजी तर नैवेद्य एवढं पाणी घालायचं आणि मग झाकण ठेवा, असंही चालतं. हे बघा एकदम सॉफ्ट झालंय. तर या वेळेला आता आपण हे मोड आलेले मूग घालायचे त्याच्यामध्ये. चांगले मसाल्यात परतून घ्यायचे. मोड आल्या आल्या लगेच भाजी केली ना तर भाजी शिजते पण लवकर. तेच जर फ्रीजमध्ये आपण मूग घातले तर शिजायला पण वेळ लागते आणि चवीला पण जरा वेगळी लागते. 2 मिनटं चांगली परतून घ्यायची. आता याच्यात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, ते मी साईडला ठेवलं आहे करून. साधारण 1.5 भांडं पाणी आहे. मीडियमपेक्षा गॅस कमी ठेवायचा आहे. गरम पाणी का घालायचं तर भाजीचा रंग एक चांगला राहतो आणि भाजी शिजते पण लवकर आणि चव पण त्याची वेगळी लागते आणि मूग आहेत ना आकसत नाहीत. आता मी झाकण ठेवतीये. आता आपण हिरवा मसाला करायला घ्यायचा आहे. हिरव्या मसाल्यासाठी खोबरं घालतीये. अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, 2 मिरच्या, 1 इंच आलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालते आणि आता मिक्सरमध्ये बारीक वाटून. तर हे हिरवं वाटण केलं आहे बघा, रंग किती चांगला आला आहे. आता आपले मूग साधारण थोडेफार शिजले की मग आपल्याला हिरवं वाटण घालायचं, आधी नाही. तर हे आता 2-3 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे झाकण. आता आपण झाकण काढून घेऊया.
तर मूग बघा जरा शिजल्यासारखे झालेले आहेत. या स्टेजला आपण आता हिरवं वाटण घालायचं. गॅस मी कमी करते. हिरवं वाटण घातलंय. रंग बघा किती सुरेख आलाय. आता मिक्सरमध्ये थोडं पाणी घालून मिक्सर हलवून घेते, म्हणजे जे आहे नाही ते आपलं वाटण त्या पाण्याबरोबर येईल आणि आपण ते पाणी भाजीत घालू. थोडं पाणी घातलंय, तर चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे आपलं कुठलाही पदार्थ वाया जात नाही. आता याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी मीठ घालतीये. हा बघा, गुळाचा खडा घालतीये. भाजी चांगली हलवून घ्यायची. भाजी घट्ट झाली. आता मी थोडंसं पाणी वाढवतीये, कारण मूग शिजण्यासाठी थोडंसं पाणी वाढवतीये, कारण घट्ट एकदम आहे, खाली लागू शकते भाजी. भांडभर पाणी घातलंय, तर मूग शिजेपर्यंत याच्यातलं पाणी पुन्हा कमी होणार आहे. आता आपण झाकण ठेवूया. गॅस मिडियमपेक्षा कमी ठेवायचं आणि मधनं मधनं बघायचं. आता आपण बघूया. एक दोन मिनिटांनी झाकण काढून सारखं हलवून घ्यायचं आहे, नाही तर खाली भाजी लागू शकते. तर पुन्हा झाकण ठेवते मी. तर पुन्हा झाकण काढून बघूया. अशी उकळली गेली पाहिजे. जेवढी तुम्ही उकळाल तेवढं सगळे जे आपण मसाले घातले त्याचा रस मुगामध्ये उतरतो. आणि घरभर सुगंध सुटलेला आहे हिरव्या मसाल्याचा आणि गरम मसाल्याचा. तर भाजी शिजली की नाही बघते मी. भाजी शिजलेली अजून वाटत नाही, अजून थोडा वेळ अजून आपल्याला उकळावी लागेल.
पुन्हा मी झाकण ठेवते आणि गॅस जरा मीडियमपेक्षा कमी ठेवायचा. आणि कुकरमध्ये शिजवून तुम्ही म्हणाल की डायरेक्ट मी फोडणीला भाजी टाकून करायची, तर ती भाजी एवढी चविष्ट होत नाही. कारण हे मूग आपले शिजत असताना हे जे मसाल्याचे सगळे रस आहे पाण्यामध्ये उतरलेले ते सगळे मुगात शिरतात. पण जर तुम्ही शिजवून ही भाजी करायचं केलं तर त्या पद्धतीची म्हणजे एवढी चविष्ट नाही होत. आणि मसाल्याचे सगळे जे रस आहेत ते त्याच्यात उतरले गेले पाहिजेत, तर ते मुगामध्ये उतरत नाहीत. त्यामुळे मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून बघा. तर आपण झाकण आता काढून पाहूया. तर भाजी हलवून घेऊया, लागली असती. आपली आता ही उसळ झालेली आहे. आता मी सर्विंग बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते. सर्विंग प्लेटमध्ये काढली भाजी. तर थोडी कोथिंबीर घालून घेऊया आपण. तर अशा प्रकारे तुम्हाला मुगाची मोड आलेली उसळ मी दाखवली आहे कशी करायची ती तुम्ही करून बघा. ही भाजी जेवणाबरोबर घेतली जाते, टिफिनमध्ये दिली जाते. ह्याच्याबरोबर भात, पोळी, भाकरी, फुलका ह्या सर्व गोष्टींबरोबर खाल्ली जाते. अतिशय ही रुचकर भाजी होते आणि अतिशय ही मूग म्हणजे पौष्टिक असतात शरीरास. आणि भाजी अशा पद्धतीने केली ती लहान मुलंही लहानापासून मोठ्यापर्यंत आनंदाने खातील. ह्याचं कारण ही अतिशय चविष्ट अशा प्रकारे भाजी केली तर होते. त्यामुळे मुगाची भाजी सहसा लहान मुलं खात नाहीत किंवा कुठल्याही उसळी नको असतात त्यांना. अशा प्रकारे केली तर जरूर लहान मुलंही खातील. माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा आणि शेअर करा. Thank you.